चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. वस्तुमान आणि वजन यातील फरक काय असतो, difference between mass and weight काय आहे, चला बघू आपण. What is the difference between mass and weight? First, then mass is the quantity of matter in an object. Mass is the quantity of matter in an object. एखाद्या वस्तूमध्ये पदार्थाचे जे प्रमाण असते त्या प्रमाणाला आपण मास असं म्हणतो किंवा त्याला वस्तुमान असं म्हणतो. एखाद्या वस्तूमध्ये पदार्थाच्या असलेल्या प्रमाणाला आपण मास असं म्हणतो. आणि वेट म्हणजे काय? Weight is the force applied by the earth on the object. पृथ्वीने एखाद्या वस्तूवर लावलेलं जे बल आहे त्या बलास आपण वजन असं म्हणतो. म्हणजेच काय, पृथ्वीने वस्तूवर लावलेल्या बलास वजन असं म्हणतो. बघा, हा झाला first difference. Mass is the quantity of matter in an object and weight is the force applied by the earth on the object. Second, mass remains same everywhere. वस्तुमान हे कोणत्याही ठिकाणी जावो सारखं असतं, म्हणजे वस्तुमानामध्ये फरक होत नाही किंवा बदलत नाही, वस्तुमान चेंज होत नाही. आपण कोणत्याही ठिकाणी गेलो तर वस्तुमान आहे तेवढंच राहतं, वस्तुमान बदलत नाही. बट जर आपण वेटचं जर पाहिलं तर weight of the body changing from place to place. एखाद्या वस्तूचं किंवा एखाद्या बॉडीचं वजन हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं असतं किंवा ते बदलतं. Weight of the body changing from place to place, म्हणजे आपण जर ठिकाण बदललं तर आपल्या वजनामध्ये फरक दिसून येतो. बट वस्तुमानाचं तसं नसतं, वस्तुमान हे सारखंच असतं, वस्तुमानामध्ये कुठलाही फरक पडत नाही, वस्तुमान हे सेम असतं. Then third, it is measured in kilogram. Means mass हे आपण किलोग्रॅम मध्ये मेजर करतो. Mass is measured in a kilogram, म्हणजे वस्तुमान हे आपण किलोग्रॅम मध्ये मेजर करतो, म्हणजे त्याचं युनिट काय आहे, किलोग्रॅम आहे. आणि वजन हे आपण न्यूटन मध्ये मेजर करतो. Weight is measured in a newton. Newton हे काय आहे, वजन मोजण्याचे एकक आहे किंवा वेट मेजर करण्याचा युनिट आहे. Then next काय आहे बघा, mass. Mass is a scalar quantity. आता हे आपण अगोदर पाहिलं होतं स्केलार आणि व्हेक्टर काय आहेत. मग इथं काय म्हटलंय, mass is a scalar quantity. Scalar म्हणजे काय, it has a only magnitude, म्हणजे आपण तिला फक्त मेजर करू शकतो पण तिला दिशा नसते. It has a only magnitude. Mass has a only magnitude, it has a no direction. So it is a scalar quantity. Then weight, weight is a vector quantity because vector quantity has a magnitude as well as direction. म्हणजे वजनाला काय असतं, मेजर करता येतं, आपण न्यूटन मध्ये मेजर करतो आणि त्याला दिशा सुद्धा असते, ते एका विशिष्ट दिशेमध्ये असतं, म्हणजेच डाउनवर्ड डायरेक्शन मध्ये असतं. So it is a vector quantity. Vector quantity has a magnitude as well as direction. Then next, last one, it can never be zero. Mass can never be zero. वस्तुमान हे कधीही शून्य होत नाही.
वस्तुमान हे कधीही शून्य होत नाही. It can never be zero. And here weight, it can be zero when object at the center of the earth. But वजन हे शून्य होऊ शकतं किंवा वजन हे शून्य होऊ शकतं कधी? जेव्हा एखादी ऑब्जेक्ट ही पृथ्वीच्या कुठे येते? मध्यभागी येते किंवा सेंटरला येते. It can be zero when object at the center of the earth. This weight can zero when object at the center of the earth, but mass can never zero, म्हणजे कधीही शून्य होत नाही. अशा पद्धतीने ह्या दोघांमधील आपण फरक पाहिला, दोघांमधील डिफरन्स पाहिला. Difference between mass and weight, वस्तुमान आणि वजन ह्या दोघांमधील फरक तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला कळला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. धन्यवाद.